पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री रामचंद्राय नमः. हनुमान सभाय श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा डुलत. होता त्याचे मी हाते घात, कृत कृतार्थ मी झालो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मन हे निवृत्ती दासु अवधारी जोजी. गौरीपुत्र गणरायाला, कौशल्यापुत्र रघुनंदन अंजनी सुत हनुमंतराय नाथ महाराजांच्या चरणावरती साष्टांग दंडवत. युद्धकांडामध्ये चालत असलेल्या 45व्या अध्यायाची उर्वरित कथा, शक्ती प्रसंगामध्ये चालत असलेल्या तिसऱ्या अध्यायाची उर्वरित कथा, ग्रामदैवत हनुमंतराय जे काही सांगण्याची बुद्धी देतील ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काळनेमीचं रावणाचं बोलणं चालू असताना, सर्वस्व रावण काळनेमीला देण्यासाठी तयार झाला असताना काळनेमी मनामध्ये विचार करू लागला, बाबा, अर्ध राज्य नाही, सगळं राज्य जरी दिलं, मी नाही वाचलो, राज्य कोण भोगेल? म्हणून कपट चांगलं नाही. मग मनामध्ये विचार आला की बाबा, माझा हनुमंत रामाचा निज भक्त आहे आणि मुखामध्ये सदैव त्या रामनामाचं नामस्मरण आहे. मग अशाच्या हातानं मरण आलेलं कदाही चांगलं, या रावणाच्या हातानं मरणापेक्षा हनुमंताकडे गेलेलं चांगलं. काळनेमी असणारा विचार करू लागला.
ऐसे विचारोनी मने,
ओहो.
मान देत रावण वचने.
ओहो.
तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जनी असेना.
बरं. एवढा विचार मनामध्ये असणारा काळनेमीने केला आणि काळनेमीने विचार केल्याच्या नंतर म्हणला, ज्याच्या गावात आलो त्याला मान द्यावं लागलं म्हणला. म्हणून काळनेमी म्हणू लागला, रावणा, अरे बाबा, तुझ्या एवढं मोठं कोणीच नाही. तुमचं बोलणं, तुम्ही सांगितलेलं उत्तर, तुमचं ऐकावं लागतं. तुमचं वचन कोण मोडलो? तुमच्या एवढं सामर्थ्य कोणामध्ये आहे? रावणा, तू लय मोठा आहेस बाबा. काळनेमी बोलू लागला.
ऐसा कोण आहे घोर,
बरं.
उल्लंघू शके तुझे उत्तर.
हो.
सेगे करून नमस्कार.
हो,
निशाचर उसळला.
बाबा रावणा, कोणाकडे एवढं सामर्थ्य म्हणला तुझं उत्तर असणार उल्लंघन करावं, तू सांगावं आणि आम्ही तुझं असणार उल्लंघन करावं, एवढं सामर्थ्य दुसऱ्याकडे नाहीये बाबा. एवढं असणार काळ नेहमी त्या ठिकाणी बोलला, नमस्कार रावणाला केलेला आहे आणि काळ नेहमी चालू लागला.
पर्वत पावे जव मारुती, तवा पण गेला शीघ्र गती.
हो.
माया केली अति निगुती, तेही निश्चिती परिसावी.
नाथ बरं सुंदर वर्णन असणार त्या ठिकाणी सांगू लागले बाबा. जोपर्यंत हनुमंत यायच्या अगोदर, हनुमंताचा वेळ किती आहे? मनोजव मारुत तुल्य वेगम. हनुमंतरायाच्या अगोदर काळनेमी गेला. काय काय माया करायला सांगितलं होतं, कोणती कोणती माया काळनेमी करतो, सावधपणानं ऐका.
तेथे जाऊन रक्षोगण केला आश्रम निर्माण.
बर. हो.
फळे जळे संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्य.
बर. अतिरम्य असणारं वातावरण सुरू करण्यासाठी सुरू केलं. त्या ठिकाणी काळनेमी पोहोचला. फळ, मूळ, वृक्ष, झाड, वेली सर्वस्व लावू लागला. रात्री लावायचे, सकाळी झाड गायब. कलेक्टर बघायला आलं, झाडच नाही ना. असं असणार एक एक झाड त्या ठिकाणी काळ नेहमी असणार लावू लागला.
आपण घेऊन अग्निहोत्र तापस वेश निशाचर, दिसे उपवासी निरंतर, गेले उदर कपाटी.
बर. आपण असणार वेश धारण केला, ऋषीचा वेश असणारा धारण केल्याच्या नंतर जसं महिनाभर असणार म्हणजे वारीलाच गेले की काय असं असणार उपाशी पोट असणार पाठीला घातलं आणि कसा बसू लागला.
मातांचा जटा संभार,
हो.
परिधान त्या शिवलकलांबर, भक्ती वाढते सुष्म फार,
बर. बर.
अति विचित्र भासती.
विचित्र रूप काळनेमीनं धारण केलं, डोक्यावरचे केस वाढवले, वलकलांबर असणार परिधान केलं आणि कोणाची वाट? हनुमंतरायाची वाट पाहू लागला.
काकबळात लिंग बुडाले केशात, वाण स्वरूप तेत, जप करीत एकाग्र.
एकाग्र मन धारण केलं, तापस असणारा वेश धारण केला, जटेचा भार वाढवला, जसं काही संन्यासीच असावा असं असणारं रूप धरलं आणि हनुमंत येण्याची वाट पाहू लागला.
हाती घेओ जपमाळे, उबळेली भवयांतळे, जैसी खेचरी मुद्रा लाविली, तैसी शैली दिसत आहे.
हरी हरी. हो. बर. कशी शैली दिसू लागली नाथबाबा सुंदर वर्णन करतात. हातामध्ये जपमाळा घेतले, तुळशीची होती का, रुद्राक्षाची होती का, कशाची असेल विचार मनामध्ये करा. तशी असणारी माळा हातामध्ये घेतले, सारखं जप चालू होता. रावण म्हणू लागला, राम म्हणू लागला, रावणच म्हणत असेल, सारखं हातामध्ये जप माळा, जशी खेचरी मुद्रा लावली, शांत बसले. कितीही संकट आलं तरी डोळे उघडायचे नाही. वाटावं साधू गेली 10-5 वर्ष झालं इथं बसले की काय, अशी मुद्रा लावून हनुमंतरायाची वाट पाहू लागला.
घालोनिया वज्रासन
बर.
करुनिया एकाग्र मन
हो हो.
वक्वत ध्यान पायागमन कपीचे.
हो. शांत असणार त्या ठिकाणी धारण केलं, मांडी घातलेली आहे, एकाग्र असणार मन केले. फक्त विचार मनामध्ये एकच चालू आहे, हनुमंतराय कधी येईल, हनुमंतराय कधी येईल, एवढंच असणारा मनामध्ये विचार केला. कसं चिंतन करू लागला आणि कोणतं रूप धरू लागला.
उदकामाच्या सबक जायचा कोणी सात्विक
हो.
जळावासी पुण्य श्लोक ऐसा वेग दिसतसे.
जळामाजी पुण्य श्लोक, जसं म्हणजे पाण्यामध्ये बक असणारा त्या ठिकाणी बदक असणारा कोणाची वाट पाहतो, पांढरा शुभ्र दिसतो, अंगाला डाग लागू देत नाही, जस काय लईच प्युअर साधू आहे असा बसलेला असतो. कोणाची वाट पाहतोय का?
मत्स्य आलिया दृष्टी तळी गटकावोनी सगळा गिळी देवी राक्षस कपट मेळी कप्यागमन शैली पातशे.
हो. बर. बर. सावधपणाने असणाऱ्या पाण्यामध्ये उभं टाकतो, एका पायावर उभं टाकतो, फक्त मासोळीची वाट बघतो, कधी माशी येईल आणि कधी मी तिला उचलून घेईल, एवढं सावधपणानं काळनेमी त्या ठिकाणी हनुमंतरायाची वाट पाहू लागला.
तव दक्षिण दिशेच्या भागी जैसी भूत ओतली अगी की नक्षत्राची पुंज स्वर्गी दिशे वेगी धावत.
बर. हो. आणि एवढा सावधपणानं जप करत असताना काळनेमीची नजर दक्षिण दिशेला गेली आणि काय असणार दिसू लागलं.
की बाळ सूर्य उदया आला तैसा येतसे दाखुला नाकरी शेतपणा ओनी निचला
बरोबर. हो. बर.
अमनी निघाला चरावया.
जसं का लहान असणारा सूर्य गोलांगोळ असणारा दिसावा, सकाळ सकाळी सूर्याचं दर्शन व्हावं, कसं असणार सूर्याचं तेज दिसतं, तसा तसा सूर्याची की काय, जसा शेष नागाच्या मणी असणारा तो चरावयाच असणारा मणी घेऊन निघालाय की काय, असा असणारा हनुमंतराय येताना पाहिला.
ऐसे उडान कपिनाथ, आले पर्वताचे माथा.
बर.
देखता कांत राक्षस चित,
हो.
धीर सर्वता न धरवे.
एवढं उड्डाण हनुमंतरायाचं पर्वताच्या माथ्यावरती आल्याच्या नंतर राक्षसानं हनुमंतरायाकडे पाहिलं आणि पाहिल्याबरोबर कसं होऊ लागलं?
डोळा पडली झापडे, हात वळली भोंगळी.
हो. बर.
पडली मनाची मुरकुंडे, धावेक भवंडी त्यासी आले.
हो. नुसतं हनुमंतराला पाहिल्याबरोबर नाथ महाराज म्हणले, डोळ्याला झापडी पडली, शरीर कसं करू लागलं, चळचळ कापू लागलं, डोळे बंद चालू होऊ लागले, वाचतो की मरतो काय नेमीला चिंता लागली.
मग सावध होवोनी पाहे,
बर.
विचारोनी आपुल्याच देही.
हो.
म्हणे मजाले काय झाले काही, आठवण नाही कार्याची.
हो. एवढं होत असताना काळनेमी सावध झाला आणि मग मनातल्या मनात विचारू लागला. सांगावं कोणाला, दुसरं कोणी नव्हतंच ना. मनातल्या मनात काळनेमीने विचार केला, बाबा मला चिंता करण्याची काय गरज आहे, मला भिण्याची काय गरज आहे, मी कोणतं कार्य करायला आलो आणि हे कार्यच असणार मी काय विसरलो आहे, मनामध्ये विचार करू लागला.
सकळ जन्माचे निज सार मज जोडो आले साचार.
हो.
आणि मी दुचित पामर सोवित विचार नाटवे.
स्वतःचा विचार मला त्या ठिकाणी आठवत नाही. बाबा सकळ जन्माचं सार असणार माझा हात फिटणार आहे, कोणाच्या? हनुमंतरायाच्या हाताने माझा हात उतार होणार आहे. मग माझं मला स्वहित कळावलं. नाथ महाराज म्हणले ना, आपलं स्वहित आपल्याला कळलं पाहिजे. काळ नेहमी असणारा स्वहित विचारून त्या ठिकाणी विसरून गेला. काळ नेहमी मनामध्ये विचार करू लागला, माझं स्वहित असणार माझ्या समोर आला असताना मी का विसर पडला असल, चिंता वाटू लागली.
म्या स्वामी कार्य साधावे येथे,
नाहीतर
की मुक्त व्हावे कपी हस्ते.
हो हो.
ते विसरोनी निज कार्याते मूर्छित चिते पडिलो असे.
काय झालं असं मलाच कळलं म्हणला. एक तर स्वामीनं माझ्यावर कार्य सोपवलंय, माझं स्वामीचं कार्य पूर्ण करावं का हनुमंताच्या हाताने या ठिकाणी मुक्त व्हावं, माझं मलाच कळत नाही, का माझ्यावर असं संकट आलं असं विचार करू लागला.
आयुष्य विचारोनी मनी स्वस्थ बैसला सरी, कपिचे दुरोनी मग धावोनी तेथे आला.
एवढं हनुमंतरायाकडे पाहिलं, सावध असणारा त्या ठिकाणी बसलेला. सगळं पाहिल्याच्या नंतर हनुमंतराय सुद्धा पर्वतावरती असणारे पोहोचले आणि पर्वतावर पोहोचल्याच्या नंतर हनुमंतरायानं पाहिलं, हनुमंतरायाजवळ येऊ लागले.
दुरोनी देखिला तापस हर्षित कपीचे मानस
बर. हो.
भरला सर्वांगी उल्हास ऋषी मनास तेथे आला.
दोन असणारा तापस वेस माझ्या हनुमंतरायानं पाहिला. पाहिल्याबरोबर हनुमंतरायाला आनंद झाला. का बाबा आनंद वाटत होता? साधू संतांचा असणारा आवड असणारे हनुमंतरायाला होते. एवढं पाहिल्याबरोबर हनुमंतरायाच्या मनामध्ये वाटलं, साधूचं दर्शन घ्यावं अशी इच्छा निर्माण झाली आणि हनुमंतराय चालू लागले.
हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर देखे सर्वदा साचार प्रेमा थोर श्रीरामी.
प्रेम थोर असणारा माझा हनुमंतराय. हनुमंतरायनं कोणाकडेही पाहिलं की राम दिसायचा, सर्वस्व चांगलं दिसायचं. कारण हनुमंतराय असणारे आमचे रामाचे किंकर होते, सगळ्यांना चांगलं मानणारे होते. साधू पाहिला नाही ओळखला माझ्या हनुमंतानं, भामटा असेल का खरा साधू असेल, कारण राम नावाचे भक्त असल्यामुळं सगळ्याला आपलं मानणारे माझ्या हनुमंतराय समोर चालू लागले.
ज्यासी जैसी अंतरव्रती जगाते तैसेची देखती.
हो. बर.
येही विषयाची उपपती श्लोक संपती परिसावी.
श्लोक संपत्ती परिसावी. नाथवारा सांगू लागले बाबा, जशी ज्याची असणारी अंतर्दृष्टी असते, चोराला चोर दिसतात, वाचकाला वाचक दिसतात आणि फिरणाऱ्याला रिकामे फिरणारे दिसतात. ज्याचं जशी अंतर्दृष्टी आहे, जो जसा मनातून विचार करतो तसं त्याला दिसत. असं असणार ग्रंथकार सांगू लागले.